स्लो मोशन मध्ये होतो. आता ही कागद असल्यामुळे चटणी सगळं वाळल्या वाळल्याच आहे.
तिथं धर लागते का उन्हाची?
तिथं माझी पण चटणी वाळायला लागली. हो, तुझी कुठं भरून ठेवलं तुला? कुठं पिशवी बसून आले बाई.
ते फिरवायचं नाही का?
तिथं तांब्या दिला की मला.
पाणी कुठं आहे?
आहे की कळशी?
हे पाणी चांगलं आहे.
भाकरी पीठ आहे का? भाकरी
असू दे.
बस आहे. कांदा
पातळ करूया. आमटी लागते त्यांना.
हा. या लसूण लावायला स्वागत आहे तुमचं आमच्या मळ्यात. मस्तपैकी लसूण लावायचा आणि देशी लसूण पुन्हा मस्तपैकी खायचा. कुणाकुणाला लसूण पाहिजे या सगळ्यांनी लसूण लावायला आणि परत खायला घ्यायला. कुणी कुणी लसूण लावून झाले कुणाकुणाचं कमेंट करून सांगा मला. हां, आता गावाकडं आलेले आहे त्यामुळे लसूण लावायचं, मका काढायचा, हे सगळं तुम्हाला दाखवलेलंच आहे, बघितला तुम्ही. आणि सगळं आता मी म्हणजे मका काढलंय पहिलं, पण मक्याचं एवढं हे नाही, लसूण पहिल्यांदा लावायला मी. पहिला लसूण लावला आणि मी आणि मावशी लावायला लसूण. तुमचं दाजी पण आता ही काय म्हणायचं घ्यायला आगऱ्या वडून दिल्यात दाजींनी. पूर्ण लाईन लावत आल्या, आता लास्ट आहे. आता इथनं लावून इथं मावशीच्या आडवं जायचं, परत तिकडं तयार केलंय आमच्या काकांनी. आता त्याच्यात पण लावायचं आणि परत आपल्याला कांद्याच्या रोपा आणायच्या, त्याचा कांद्याच्या रोपा लावायच्या एक दोन दिवसाच्या गॅप.
ही एक ओपा होईल लावून, लांबडा आहे.
म्हणून एवढं ठेवायचं आणि इथनं मोहर लावायचं. आणि असं डबल असलं तर असं
लई खाऊ नको, तिथं ठेव. हां, खाऊ ते टाकणं असं ढेकळात जाते खाली मधून.
टाकले.
हो, ते टाकते कसं
मंत्र भरा भरा.
आणि परत ढेकळ ते पाणी सोडलं का नाही इरगाळते मग ती. टाक ढेकळात चिर तिकडं. असं लाव. ते काय कुठं मोकळं झालं असेल तिथं कांदा लावा येतोय.
लावते असू दे. पहिल्यांदा लावलाय बरं का आम्ही, आणि तुम्हाला पण सांगितलं, कारण आमच्या काकाने असं सांगितलं अगर आपण विसरलो तर परत आपलं रान तेवढं पडून राहू नये म्हणून हे अशा थोड्या कुड्या उघड्या ठेवायच्या आणि आपल्याला लावायचं तिथनं पुन्हा लावून घेऊन पुन्हा पूर्ण झाकून घ्यायचं.
लय पण खाली घालायचं नाही.
इथं लावलाय का बाळा ह्यात?
नाही, ह्यात नाही लावलं.
त्यातनं लावलं हे दोन.
आणि मग अशी मी वाटी घेतली होती बरं का, तुम्ही म्हणशील ही पिशवीतच घेऊन लावलाय, तर नाही वाटीत घेतलं होतं. आणि मी जरा फास्ट लावायला कमी पडतोय म्हणून मग पिशवीच घेतली मी.
पोतच घेतलं हिनं.
<laughs> या लावायला लसूण सगळ्यांनी. आणि मी पण नवीन आहे, लय लसूण काय कधी लावलेलं नाही तसं.
दिलंच नाही म्हणा.
हे बघा देसी लसूण.
आमचा देशी लसूण.
लसूण दे.
आता येते कडला, कडला लावा येत नाही, तिकडे येते लावा आता मध्ये मध्ये. हे ढेकळावाची लांब लांब गोर लावून नको, लय लांब झालं. टाक 2-3 मध्ये टाक.
फक्त दोन बोट नाही तर एक बोट करते, सांगितल्यावर करते सगळं.
उगावल्या नाही नावाचं
नाही त्यांचं सांगाले
होय
नाव गेलं उगावल्या परत तिला कळायचं अगं थोडाही काय केलंय.
त्यांची, हा असं पेन्सिल पत्र वहीवर तसं त्याने जमिनीवर लिहणार धन्यानं आणि जाणार, मग ते उगवले.
होय होय. हां हां. आणि पुन्हा त्यात बी टाकायचं.
पण ते आजी म्हणायची,
बी टाकलं की आपल्या नाव उगवून दिसतंय असं.
हां.
ते आजी म्हणायची घट लावलंय बघ या फोडा नाही तर.
घट टाकलाय.
हा
किती दाट टाकले अगं नाव लिहिलंय म्हणायचं तिला परत.
चला बाहेर.
कोण आजीच विचारत असेल.
होय आजीने मीच असायचं.
हां.
बरं कुठं टाकले तिथं वर
इथं वर टाकले आणि हे इथं वर टाकले.
बघ, इथे इथं दिसतोय लसूण मला ते.
अगं ये.
हां हाय टाक टाक.
आणि पुन्हा इथं कुठं तर अगं ये.
हाय हाय. मजूर नको. तिथं टाकलेस काय?
लसूण दे गेली, मला दे लसूण.
हा येतं दिवायचं लसूण ठेव मध्ये.
तर बघा आता आम्ही तिकडं ती ती काकोरी लावून आलो, ती गौरीला बाहेर काढत यातनं लसूण लावलाय.
पुरी म्हणायला नाही बाबा.
हा ओपा लावून आलोय, आता ह्या ओप्यातलं लावायचं. आता काका आपल्याला होय लसूण लावलाय तिथं उपसून घेशीला.
नाही तिथं
हाय मी लावलाय.
तिकडे एकानं गेलं तर पाणी पाणी आलं नको, तिथनं पाक केलाय त्यांनी.
हा आता ह्याच्यात लावणार आहे आम्ही. तर बघ पहिल्यांदा लावलाय लसूण बरं का. तर काय राहिलं असेल आणि लसूण चांगला यायसाठी तुमच्याकडे अगर काही असं खत असेल काय असेल तर सांगा, कारण आम्ही लावायचा प्रयत्न केला आणि लावतोय आम्ही. पण तरी पण अगर चांगला लसूण येण्यासाठी अगर काही खत मिळत असेल या त्याच्यावर काही असं औषध असेल तर तुम्ही सांगा, आम्ही नक्की त्याला ट्राय करू. तर चला आपण लावून घेऊ हे पण, कारण खूप वेळ होईल. चला गौरी करून बघायला बघा
का मला येत नाही, मी तर असं असं रवाल तिथं.
हे काका पाणी आपल्याला पाणी सोडायसाठी हे करायलेत.
कुठं? हम्म. आणि ती म्हणली बी पडते ती ना, मग काल इथं. कसं बसले बाप्पा वाटत.
लय कमी झाली का वैशाली?
नाही. आगावाला लय मारेल आता.
ती कोंडी आणा इकडं आणि ती किती आणून ठेवा इकडं घरात.
बघ.
घावला नव्हता ग.
हम्म.
हे बरं लाईट.
काय? आणि इथं मोबाईल घालून होती.
स्विच ऑफ नव्हता. उधळू नको.
मी असं असं केलं नुसतं.